जो गणेशोत्सव आपल्या सातपूरच्या राजाच्या माध्यमातून धीरजभाऊ शेळके आणि त्यांच्या सर्व टीमने ही जी उत्सव भरवला आहे, त्याला सर्वांनी आमदार सीमाताई हिरे आणि सर्व परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी प्रकाशभाऊ लोंढे, इंदुमावशी नागरे, निगळताई, नंदू शेठ, करण भाऊ गायकर सर्व इथे उपस्थित आहे. सातपूरचा राजा हा दरवर्षी जोरदार असं त्याचं स्वागत होत असतं आणि मोठी मिरवणूक आणि सुंदर असे कार्यक्रम त्याच्या माध्यमातून होत असतात. मी पुनश्च एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम. गणपती बाप्पा.
पद्धतीने या ठिकाणी संपन्न होतोय. दरवर्षी सुद्धा सगळ्यात मोठी या सातपूरची मिरवणूक आमचे नानाजी लोंढे असतील किंवा धीरजभाऊ शेळके असतील, राजाभाऊ असतील आणि त्यांच्या सगळ्या मंडळाच्या वतीनं हा गणरायाचा उत्सव या कॉलनीमध्ये अनेक वर्षापासून सातत्याने अत्यंत सुंदर पद्धतीने आणि त्याचबरोबर पाऊस सुद्धा थांबलेला होता, पण त्याला सुद्धा राहवलं नाही, तो सुद्धा आपल्या या ठिकाणी सहभागी झाल्या. माझ्याकडनं या मंडळाला आणि सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
कॉलनीमध्ये सातपूर याचं भव्य आगमन झालेलं आहे. या कार्यक्रमाला खरं तर पाऊस झाला आहे आणि पाऊस सुद्धा आलेला आहे. त्यामुळे मी या मित्रमंडळाला आपल्या सगळ्यांच्या वतीने सदिच्छा व्यक्त करतो. असाच उत्सव साजरा करत राहो आणि आपला सण साजरा करत असताना आपण एकत्र येऊन धर्माचा, विचाराचा आणि विचाराचा घेऊन देवाणघेवाण करावं या सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्र आपल्या कॉलनीमध्ये जो काय उत्सव आहे दरवर्षी राहतो, त्याच्यापेक्षा यावर्षी पावसानंच गणराया उत्सव चांगला. सगळ्याला शुभेच्छा देऊन मी थांबते.
आज हरतालिकेच्या सगळ्या महिलांना शुभेच्छा. आणि आज सातपूरचा राजा म्हटलं तर मला वाटतं नाशिकमधला सगळ्यात मोठा मंडळ आपल्याकडे आहे आणि असंच सातपूर आपल्या राजाकडनं मोठं होत राहो. आणि त्या शुभेच्छा निमित्ताने आज आपल्या सर्वांवर गणपती बाप्पांनी शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे. आणि परत एकदा गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आपण उद्यापासून आपल्या विसर्जनापर्यंत विविध कार्यक्रमाचा उपक्रम देऊन इथे आपण साजरा करतात. या ज्या मंडळात जे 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 काम करतात त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांनी हे छान कार्यक्रम ठेवलं त्याबद्दल आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या आगमनासाठी, मिरवणुकीसाठी आलेले सर्व भक्तगणांचं सातपूरचा राजा मित्र स्वागत करतो.
आज या कार्यक्रमासाठी आपले प्रकाश भाऊ लोंढे, इथे सर्वच महेश भाऊ सगळे इथे आले, सर्व माजी नगरसेवक सर्व इथे आले, त्यांचंही खूप खूप स्वागत करतो. आणि या मंडळातर्फे दरवर्षी एक चांगल्या होत असतो आणि आम्हाला इथे बोलवलं त्याबद्दल राजाभाऊ असतील, धीरज भाऊ शेळके असतील, दीपक नानाजी लोंढे असतील, यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
मोठ्या प्रमाणामध्ये सातपूरच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि या पावसाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बाप्पा आशीर्वाद देत आहे. दरवर्षी ही सातपूरचा राजा अतिशय भव्य अशी मूर्ती असते आणि या मूर्तीला बघण्यासाठी अनेक भक्त, अनेक गणेश भक्त या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भर पावसात सुद्धा हे भक्त इथे आलेले आहेत. मी सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करतो आणि मंडळाच्या आयोजकांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
असलेले सर्व मान्यवर, उपस्थित असलेले सर्व भक्तगणांना मी सातपूरच्या राजाच्या वतीनं गणेश उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा देतो व थांबतो.
खूप मोठा आर्थिक सपोर्ट त्याचा आहे आणि म्हणून हे सगळं नियोजन शक्य होतं. या सगळ्या मान्यवरांना, उपस्थित सगळ्यांना मी या येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या सुद्धा शुभेच्छा देतो आणि आमचे मार्गदर्शक आमचे आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्यायची.
वारा पाऊस धारा कधी ना आम्हा शिवे, तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे. हा जाणता राजा सुद्धा या तुफानातला दिवाच आहे. आणि वरुण राजा म्हणजे भाऊ तो सुद्धा या मंडळावर खुश आहे. त्याला सुद्धा आता आनंद झालाय की सुरुवात अशी तर शेवट कसा असेल. शेवट आम्हीच करू, कोणाचा करायचा कोणाचा करायचा नाही. शेवट करण्याची धमक इथं सर्व पक्षीय लोक आलेत. सर्व पक्षाचे शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, अजून एकाचं नाव घेण्यापेक्षा सर्वच पक्षाचे लोक आलेत, सगळे चांगले आलेत. आणि मी प्रथमतः शुभेच्छा देईल सर्व भावी नगरसेवक, एकदा भावी नगरसेवकाच्या नावाने जोरदार स्वागत. कळत न कळत राजाभाऊ अतिशय परिपक्वतेने बोलत असतात, तरी पण कळत न कळत कोणाचं नाव राहिलं असेल, कोणाचा सन्मान राहिला असेल तर मोठ्या मनाने तुम्ही माफ केलं पाहिजे. कारण हे लेकरं ज्या ताकदीनं कार्यक्रम करीत असतात ना, आम्ही सर्व जे आलोय तुमची बळ वाढवायला, तुमची हिंमत वाढवायला. मग एकदा जगदीश राजाच्या नावाने टाळ्याच्या गजराने मी त्याच्यासाठी बोलणार आहे. आणि या पद्धतीने यंत्रणा करीत असताना शासन आणि प्रशासन सुद्धा आपली दखल घेते. हे दोनच मंडळी इथे प्रॉब्लेम असतात. भाऊ तुम्हाला मुद्दाम सांगतो, कदाचित तुम्हाला शिफारस करण्याची गरज पडेल. एक आहे सातपूरचा जाणता राजा आणि दुसरा आहे पेलूर. हे दोन्ही मंडळ एकच आहे. त्या मंडळाचा संस्थापक राजाभाऊ आहे, पण तो लवकर पुढे येत नाही. तो
याला दोन थोडे दानशूर लागतातच. एक दानशूर आहे तो धीरज कुठे गेला? ए अरे पुढे ये, तुला करण घातली टोपी, हा करणची टोपी पाय बाबा. आणि दुसरा दीपक नाना लोंढे. हे लोक दोन जण ह्या दोन मंडळाला मी म्हणत नाही पाहिजे तेवढी मदत करतात, पण मी त्यांना जाहीरपणे सांगणार, बाबांनो आर्थिक बाब कमी पडणार नाही, यासाठी तुम्ही जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा दोघांनी गणराया सुद्धा तुम्हाला कमी पडू देणार नाही. किती संकटाचे दिवस आले पण विघ्नहर्त्याचं नावच संकट मोचन आहे. मी दुसऱ्या संकट मोचनाचं नाव नाही घेत, आपला संकट मोचन हा गणराय आहे. आणि एकदा गणरायाच्या नावाने जोरदार टाळ्यांच्या गजरात तुम्ही स्वागत केलं पाहिजे. आपण सर्व जणाला सर्व जाती धर्माचे जुमेर पासून तर आमच्या दुमाळ्यापर्यंत, या टोकापासून तर जावयापर्यंत हे सर्व पत्रकार, छायाचित्रकार, अधिकारी सर्वांना राजा हो तुम्ही ह्या जाणता राजाच्या नावानं एकत्र केलं. याचा अर्थ राजेपण कशाला म्हणतात? राजेपण खूप साम्राज्य असल्यावर राजेपण म्हणत नाही. सर्वांचा सन्मान देणं, सर्वांचा अभिमान करणं. सीमाताई मंत्रालयात असतानाही त्या सांगितल्या का मी जरी आले नाही पण मी माझा प्रतिनिधी अधिकाराचा माणूस तुमच्यावर पाठणार आहे. याचा अर्थ त्या पक्षाचे सुद्धा हा गणराया आपल्याला परत विनंती करणार आहे की अशाच पद्धतीनं जोरदारपणे 10 दिवस तुम्ही कार्यक्रम करा. आम्ही man power, muscle power, mind power, money power सहित तुमच्या सोबत आहोत. फक्त शब्द देणार नाही, आवाज करणार नाही, तर कृती करण्यासाठी सुद्धा आम्ही शेवटच्या धीरज बरोबर आहे. नक्की ना, नक्की आम्ही तुमच्या सोबत राहणार असाल. एकदा जोरदार टाळ्या छत्रा बाजूला करून होऊ द्या, भिजू द्या, मी पण भिजायला तयार आहे. आणि अशा पद्धतीने गणराया हे विघ्न आलेले विघ्न येऊ देऊ नको अशी सार्थ अपेक्षा करतो आणि थांबतो.